तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की अनेक तरुण आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये भगव्या कलरचे मफलर आहे आणि त्याचसोबत त्यांनी केदारनाथ ते थेट अकोला अशी एक त्यांची कावड यात्रा काढलेली आहे. त्या ठिकाणावरून ते पैदल येत आहे. परंतु तो व्हिडिओ व्हायरल होण्यामागचं कारण असं आहे की एकीकडे जातीवाद मोठ्या प्रमाणात फोफावत चालला आहे. अनेक लोक ज्या एकमेकाच्या जातीवरून एकमेकाकडे तुच्छतेने नजरेने पाहतात किंवा एकमेकाच्या जातीला नाव ठेवतात. परंतु या तरुणांचा व्हिडिओ यामुळे व्हायरल होत आहे कारण हे तरुण हिंदू आहेत, त्यांनी कावड यात्रा काढली आहे. कावड यात्रेमध्ये आपल्या सर्वांनाच माहीत आहे, जर कुठल्या मागासवर्गीय व्यक्तीने कावड यात्रा काढली किंवा काही केलं तर उत्तर प्रदेश सारख्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी फार मारझोड करण्यात येते किंवा अन्याय अत्याचार करण्यात येतो. परंतु ही कावड यात्रा अकोला या ठिकाणी येणार आहे आणि ही जी येणार आहे केदारनाथ या ठिकाणावरून येणार आहे. परंतु यामध्ये सर्वात विशेष असं घडलं की या कावड यात्रेमध्ये जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजविण्यात आलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं कोणतं वाजविण्यात आलेलं आहे तर VIP राहणं VIP खाणं हे गाणं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकदम जल्लोषात वाजवण्यात आलं आहे आणि त्या ठिकाणी तो व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तो सर्वात अगोदर आपण तो व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक तरुण दिसत आहेत ज्यांच्या गळ्यामध्ये भगवे मफलर आहेत आणि त्यासोबत त्यांनी जे कावड यात्रा काढलेली आहे त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही जी कावड यात्रा आहे केदारनाथ ते अकोला या ठिकाणी जाणार आहे. परंतु एवढ्या लांब हे पैदल जात असताना या तरुणांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा जातीवाद नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील हे तरुण आहेत असं सांगितलं जातं. यावरनं महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा किती मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे किंवा जाती जातींमधील भेदभाव किती मोठ्या प्रमाणात मिटताना या ठिकाणी दिसत आहे किंवा या ठिकाणी बंधुभाव जो आहे एकमेकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात क्रिएट होताना किंवा तयार होताना दिसत आहे यावरनं दिसून येतं. आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देण्याचं काम या तरुणांनी केलं आहे. त्यांच्या गळ्यामध्ये भगवे मफलर, त्यासोबत खांद्यावरती त्यांची असणारी कावड यात्रा आणि त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं एन्जॉय करत भर पावसात ते तरुण आहे मस्तपैकी नाचताना त्या ठिकाणी ती कावड यात्रा काढताना दिसत आहे. परंतु त्यांनी केलेल्या या कामामुळे अनेक जणांच्या मनामध्ये जे आहे चांगला संदेश गेला आहे व अनेक जणांनी त्यांचं कौतुक देखील केलेलं आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, अनेक जणांकडून शेअर करण्यात आला आहे. याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.